वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य प्रकल्पग्रस्त कृती समिती परळी वैजनाथच्या वतीने आजपासून परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्रासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. परळी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या विविध प्रकल्पासाठी शासनाने संपादित केल्या असून सदर संपादित जमिनीवर परळी तालुक्यातील जवळपास पाचशे ते साडेपाचशे प्रकल्पग्रस्तांना तात्पुरत्या स्वरूपात सेवेत सामावून घेण्यात आले आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून सदर प्रकल्पग्रस्त हे शासनाच्या तुटपुंज्या मानधनावर काम करत असून अनेक प्रकल्पग्रस्तांचे वय पंचेचाळीस वर्षाच्या पुढे सरकले असल्यामुळे भविष्यात या प्रकल्पग्रस्तांचे भविष्य दिवसेंदिवस अंधकारमय होत चालले आहे. त्यामुळे शासन प्रशासनाने वेळीच या गंभीर प्रश्नाची दखल घेऊन गेल्या अनेक वर्षापासून तुटपुंज्या पगारावर काम करणाऱ्या प्रकल्पग्रस्त लाभार्थ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेऊन त्यांना शासन नियमानुसार वेतन देण्यात यावे या ज्वलंत मागणीसाठी परळी तालुक्यातील महाराष्ट्र राज्य प्रकल्पग्रस्त कृती समिती परळीच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत शासन प्रकल्पग्रस्तांच्या या न्याय मागणीची दखल घेत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच ठेवण्यात येईल, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्य प्रकल्पग्रस्त कृती समितीचे सचिव गोविंद महाराज मुंडे, प्रकल्पग्रस्त प्रवीण मुंडे यांनी दिली आहे. पाहूया.
आणि हा प्रश्न एकट्या परळीचा नसून हा प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशनचा प्रश्न आहे महाराष्ट्रात. परळीमध्ये जवळपास पाचशे प्लस प्रकल्पग्रस्त आहेत. इतर ठिकाणी काही ठिकाणी दोनशे आहेत, काही ठिकाणी शंभर आहेत, काही ठिकाणी दीडशे आहेत, काही ठिकाणी तीनशे आहेत. तर माझी शासनाला एकच कळकळीची विनंती आहे की आपण याच्यावरती विचार करून आमचा प्रश्न मार्गी लावावा. धन्यवाद.
आज दिनांक चोवीस तारखेला आम्ही महाराष्ट्रातील सर्व प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीने परळी तालुका प्रकल्पग्रस्त संघर्ष कृती समिती यांचा सचिव या नात्याने गोविंद महाराज मुंडे मी आपल्याला एक या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसत आहोत. याचं एकमेव जर कारण असेल तर शासन आणि प्रशासन जे झोपलेलं आहे त्या शासन आणि प्रशासनाला जागं करण्यासाठी आम्हाला गेले अनेक वर्षापासून, म्हणजे एक नाही गेले दहा वर्षापासून आम्हाला जे या ठिकाणी आमच्यावर अन्याय झालेला आहे, खरोखर अन्याय अशा पद्धतीनं झालेला आहे की ही जी थर्मल पॉवर स्टेशन तुम्हाला दिसतंय, हे पॉवर स्टेशनला आमची काळी माय म्हणजे आमची जी अस्मिता आहे, आमची जमीन आहे, ती जमीन आम्ही या थर्मल पॉवर स्टेशनची आमची माय म्हण दिलेली आहे, पण प्रशासन आणि शासन त्यांनी आमच्यावर एवढा मोठा अन्याय केला. आमची आई त्यांनी घेऊन त्यांनी दुसरे या ठिकाणी दुसरे कंत्राटी कामगार असून किंवा दुसरे या ठिकाणी अनेक या ठिकाणी कर्मचारी या ठिकाणी भरले, पण आमच्या प्रकल्पग्रस्ताचा अस्मितेचा विषय असून आम्हाला अन्याय एवढा अन्याय केला आहे आमच्यावर की आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि आमची तिसरी आहे, गेल्या वेळेस आमच्या हक्कासाठी आमचे चंद्रपूर बांधवांनी आंदोलन केलं, त्यांच्यावर यांनी गुन्हे दाखल केले आणि ते पाठीमागं सुद्धा घेतले नाहीत, ते गुन्हे मागं घेतले पाहिजेत. आणि तिसरी तिसरी गोष्ट अशी आहे आमची की ज्या प्रशासनाने चुकीच्या धोरणामुळे आमच्या प्रकल्पग्रस्त बांधवांना पंचेचाळीस उलटून गेले आहे, आता त्यांना कुठल्याही प्रकारचं काही करण्याची वेळ नाही आहे. आता त्यांना म्हणतात की अमुक झालं तमुक झालं, पंधरा वीस पंधरा हजारामध्ये त्यांना महागाईच्या भत्त्याप्रमाणे त्यांचं हे जे आहे आता त्यांना महागाईप्रमाणे आता त्यांचं काय व्हायला माहिती आहे का, त्यांचं लेकरं लग्नाला आलेत, त्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिला नाही. म्हणून तिसरी आमची दुसरी मागणी अशी आहे की त्यांना कमीत कमी तीस हजार रुपये विद मानधन त्यांना देण्यात यावे. आमच्या ह्या प्रमुख मागण्या तीन आहेत. जोपर्यंत शासन प्रशासन या तिन्ही मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत या मंडपामध्ये आम्ही दहा बसू, वीस बसू, शंभर बसू, आज पंचवीस बसलेत, उद्याच्याला चाळीस बसतील, परवा दिवशी शंभर बसतील. आणि त्याच्या पुढे सांगतो तुम्हाला, सोमवारी भुसावळ, कोरावडी, कोराडी, चंद्रापूर सगळ्या पॉवर स्टेशनमधून परळी या ठिकाणी येऊन सगळं या ठिकाणी रोड जाम होणार आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारची आम्ही हिंसा करणार नाहीत, पण आम्ही उपोषण करून आम्ही या ठिकाणी मेलो तरी हरकत नाही, पण आम्ही उठणार नाहीत जोपर्यंत शासन प्रशासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत. धन्यवाद शासनानो, तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो. लवकरात लवकर आमच्या लेकराबाळामध्ये आम्हाला जाऊ द्या आणि आमची प्रमुख मागणी मान्य करा, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. धन्यवाद.